बॉल आहे, बॉल आहे, चला सामना सुरू करा.
चिडचिड नका करू रे.
चला सामना सुरू करायचा आहे. कमिटीशी कोणी वाद घालू नका, नाही तर पेनल्टी लावण्यात येईल. आणि ते आमचे मित्र नामदेवजी कोरडे देखील इथे उपस्थित झालेले आहे. पुन्हा एकदा चांगला असा फटका होता, परंतु खराब असं क्षेत्ररक्षण, नक्कीच याचा फायदा होईल तो dahegaon टीमला. आणि अंपायर डिसिजन 4 धावा, जिथे 1 धाव मिळत होती तिथे 3 धावा एक्स्ट्रा दिलेला आहे आणि गेलेला आहे चौकार.
अचानक लय लय नोटा पाणी.
नामदेवजी कोरडे आणि टीम यांचं स्वागत. आमचे मित्र सचिन दादा देखील इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांच्याही कमिटीतर्फे सहर्ष स्वागत. दादा तुमचे सिक्स बघण्यासाठी आम्ही सगळे आतुर आहोत. पुन्हा एकदा सामना करेल तो गणेश आणि इथे नक्कीच विकेट गेलेली आहे, त्रिफळा चित गेलेला आहे तो गणेश. खूपच चांगल्या पद्धतीने बॉलिंग करतोय तो बाळा आणि त्याचं स्पीड बघितलं तर त्रिफळा चिप होऊन नक्कीच बाउंड्रीकडे गेलेला चेंडू. सचिन दादा आपले खूप खूप स्वागत. यानंतर चाललाय तो लखन. हॅलो हॅलो,
घेऊन टाक कॅश, आपल्या संध्याकाळी काम आहे.
बाकी मजेत.
आलो जॉबवरून आत्ताच. पहिले जोरात जिंकले, आता ही जिंका म्हणजे ती आपल्याला आधार झाला बरं चांगला.
जिंकणं गरजेचं होतं. अरे तू बॉलिंग नाही घ्यायला पाहिजे.
आम्हाला आधार केला तुम्ही चांगला.
पुन्हा एकदा उत्कृष्ट असा चेंडू टाकलेला आहे तो बाळाने.
त्याच्यावर मॅच आहे ना,
या षटकातील पाचवा चेंडू घेऊन धावेल तो बाळा, सामना करेल तो लखन.
बीचोबीच.
पुन्हा एकदा बाळा वर्सेस लखन, कोणत्या प्रकारे लखन मारतोय ते बघू. काहीसं रोखून ठेवलेलं आहे ते बाळाने. उत्कृष्ट असा स्लोअर वन, जबरदस्त असं बॉल म्हणता येईल. अपील फेटाळण्यात आलेली आहे. खूपच चांगल्या पद्धतीने बॉलिंग करतोय तो बाळा. काहीसं रोखून ठेवलेलं आहे ते dahegaon संघाला, परंतु नॉन स्ट्राईकवर आहे तो समाधान. तो वन मॅन आर्मी सारखं काम करतोय नक्कीच.
पुन्हा एकदा उत्कृष्ट असा चेंडू. ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली ती 4 धावा. 4 धावा एक षटकामध्ये मिळालेल्या आहेत त्या दहेगाव संघाला. आर्यन पुढचा गोलंदाज आहे तो आर्यन.
मग बंद करा, त्यांची फी वाटलंच तर द्या, ते परवडत.
आर्यन बॉल पुढचं षटक घेऊन आलेला आहे तो आर्यन आणि सामना करेल तो समाधान. समाधान पहिला चेंडू फेस करेल, बघू कोणत्या पद्धतीने सामना करतोय. पहिला षटक जे पॉवर प्लेचं होतं नक्कीच त्याचा फायदा झालेला नाही तो दहेगाव संघाला आणि गणेश असा बलाढ्य फलंदाज त्याची विकेट मिळवण्यास बाळा यशस्वी झालेला आहे. बघू समाधान काय करतो आणि उत्कृष्ट मारलेला फटका आणि गेलेला अंपायर चौकार. गॅप काढण्यात यशस्वी झालेला आहे तो समाधान. मी सुरुवातीला सांगितलं होतं समाधान असा प्लेअर आहे जो वन मॅन आर्मी सारखं काम करतोय. नक्कीच तो जर टिकला तर अवघ्या 1-2 षटकांमध्ये सामना संपवेल. परंतु आर्यन कोणत्या पद्धतीने कमबॅक करतोय बघू. उत्कृष्ट असा मिनी हेलिकॉप्टर मारण्याच्या गडबडीत तिथे डॉट चेंडू म्हणता येईल, कोणतीही धाव समाधानला मिळणार नाही.
त्याच्यात
नितीन चव्हाण यांनी जर कॅच घेतला असता तर नक्कीच चंद्रजीत दोगडे, माफ करा. पुन्हा एकदा समाधान, पुन्हा एकदा मारण्याच्या गडबडीत तिथे पुन्हा एकदा मिस टाइम झालेला होता, परंतु खराबाचं क्षेत्ररक्षण नक्कीच इथे 2 धावांसाठी पळालेले आहे. बघू किती धावा होतात आणि नक्कीच 2 धावांवरती समाधान मानावं लागेल ते समाधानला आणि दहेगावला, जिथे कोणत्याही प्रकारची धाव नसताना 2 धावा मिळवत यशस्वी झालेला आहे तो समाधान आणि टीम. काहीसं खराबाचं क्षेत्ररक्षण, बॉलरला प्रतिसाद दिला पाहिजे प्रत्येक खेळाडूने, तेव्हा कुठे टीम जिंकली जाते.
नाही, बॅटच.
या षटकातील चौथा चेंडू घेऊन धावेल तो आर्यन, सामना करेल तो समाधान. काहीसा मिश्रण करतोय तो आर्यन. पुन्हा एकदा डॉट असा निर्धाव असा चेंडू आणि समाधान धोनी सारखं काम करतोय. थांबा, पळू नका, मी आहे. याचा फायदा होतोय की तोटा होतोय येणारी वेळच सांगेल. पुन्हा एकदा एक छोटासा खेळाडू देखील आपल्याला सम्राट 11 कडून बघायला मिळतोय. पुन्हा एकदा सज्ज आहे तो समाधान. पुन्हा एकदा मारलेला उत्कृष्ट असा स्ट्रेट षटकार समाधानच्या बॅट मधून उत्कृष्ट असा षटकार.
फोर झाली.
या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन धावेल तो आर्यन, सामना करेल तो समाधान. उत्कृष्ट असा मागील फटका मारलेला होता तो समाधानने. नक्कीच पुन्हा एकदा स्क्वेअरला मारलेला फटका आणि नक्कीच अंपायर डिसिजन गेलेला चौकार आणि ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली ती 20 धावा. काहीसं मागडा असं षटक म्हणता येईल आर्यनचं, काहीसं रोखून ठेवलेलं होतं, परंतु दोन चेंडूंमध्ये शेवटच्या चौकार आणि षटकार मारलेला होता तो समाधानने. 12 चेंडूंमध्ये 18 धावांची आवश्यकता आणि नक्कीच विजयाकडे नेऊन ठेवलेला आहे समाधानने, परंतु काही होऊ शकतं.
बॉलर कोण आहे?
बॉलर नेम, बॉलरचं नाव काय? सागर. सामना करेल तो लखन. समाधानने नक्कीच दोन जबरदस्त असे फटके मारून विजयाकडे वाटचाल केलेली आहे. बघू आता लखन देखील कोणत्या प्रकारे फटके खेळण्यात यशस्वी ठरतोय की सागर त्यांना थांबवतोय. पुन्हा एकदा चांगला असा स्लोअर वन, परंतु एका धावेवरतीच समाधान मानावं लागेल ते लखनला. आणि आता स्ट्राईकवर पुन्हा एकदा धडाकेबाज फलंदाज आलेला आहे तो समाधान. बघू किती बॉलमध्ये सामना संपवतोय तो समाधान, जो नेहमीच वन मॅन आर्मी सारखं काम करत असतो आपल्या संघासाठी. ऑलराऊंडर असा समाधान. पुन्हा एकदा स्लोअर वन, परंतु चांगला बघून मारलेला फटका स्टेडियमच्या अक्षरशः बाहेर. समाधानचा उत्कृष्ट असा षटकार. पुन्हा एकदा समाधान. पुन्हा एकदा चांगला लॉंग ऑनला मारलेला फटका, बघू काय होतंय. आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण करता करता नक्कीच इथे सुटलेला होता, परंतु वाचवलेला आहे 4, परंतु 2 धावा रोखू शकत नाही. चांगला असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. 2 धावा नक्कीच वाचवलेल्या आहे आपल्या टीमसाठी. पुन्हा एकदा समाधान, सागरचा सामना करेल समाधान.
पुन्हा एकदा मारण्याच्या गडबडीत इथे मिस टाइम झालेला आहे आणि कोणतीही धाव इथे समाधान पळत नाहीये. नक्कीच त्याला त्याच्यावरती कॉन्फिडन्स आहे. या षटकातील पाचवा चेंडू घेऊन धावेल तो सागर.
8 बॉल 9.
पुन्हा एकदा समाधान, पुन्हा एकदा चांगला असा उत्कृष्ट असा स्लोअर वन मारण्यात असमर्थ ठरलाय तो समाधान. बघू आता या शेवटच्या चेंडूमध्ये किती धावा घेण्यात यशस्वी ठरतोय तो समाधान. षटकार मारतोय की स्ट्राईक आपल्याकडे ठेवतोय तो समाधान बघण्यात सर्व आतुर. परंतु उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षण केलेलं आहे ते नक्कीच इथे 4 धावा वाचवलेल्या आहे आणि स्ट्राईकवर असेल तो समाधान. नेक्स्ट षटकामध्ये ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 30 धावा. 6 बॉलमध्ये 8 धावांची आवश्यकता. बघू कोणत्या पद्धतीने सामना संपवतोय तो समाधान की भारी पडताय ते सम्राट 11 आणि कोण येत आहे ते शेवटचं षटक घेऊन, कोण आपल्या खांद्यावर जबाबदारी घेऊन येते बघण्यास सर्व आतुर. 6 मध्ये 8 धावांची आवश्यकता.
खूप रोमांचक मॅच. 6 आणि 8. खूप रोमांचिक मॅच.
एवढा हळू नाही जात. कोण आहे बॉलर? राजू शेवटचं षटक घेऊन येतोय आणि सामना करेल तो समाधान. उत्कृष्ट असा पहिला चेंडू डॉट टाकलेला आहे. 5 मध्ये 8. राजूने खूपच चांगल्या पद्धतीने फसवलेला आहे समाधानला. बघू आता काय करतोय तो समाधान. परंतु दिशाहीन गोलंदाजी आणि अंपायर डिसिजन वाईट. काहीसा दिशापासून भरकटलेला आहे तो. लाईन लेंथ काहीशी सापडलेली होती पहिल्या चेंडूमध्ये, परंतु दुसरा चेंडू अतिशय दिशाहीन टाकलेला तो राजूने. पुन्हा एकदा सामना करेल तो समाधान. थोडासा मलिंगा स्टाईल आणि umpire decision wide.
वाईट वाईट आहे.
Umpire decision wide रक्षण म्हणता येईल. आणि नक्कीच 2 धावा, 3 मध्ये 2 धावांची आवश्यकता. आता जो धडाकेबाज बल्लेबाज होता त्याला खाली ठेवणं आवश्यक होतं. शकता आता जो धडाकेबाज बल्लेबाज होता त्याला खाली ठेवणं आवश्यक होतं, परंतु खूप खराब असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल.
आणि गोंधळ बघायला मिळतोय आपल्याला, परंतु समाधानचं ध्येय विजयाकडे. पुन्हा एकदा सामना करेल तो समाधान. आणि पहिल्याच मागच्याच बॉलमध्ये नक्कीच कॅच असती, परंतु बॉलर जरा साईडला पळाल्यामुळे ती 2 रन मिळाले होते, परंतु त्यानंतरच्या बॉलमध्ये चांगलं कमबॅक केलेलं ते राजूने. 2ला 2, 2 चेंडूंमध्ये 2 धावांची आवश्यकता. ड्रॉ करण्याच्या नादात समाधानने आपली विकेट दिलेली आहे.
नाही मोजत आपण.
2 चेंडूंमध्ये 2 धावांची आवश्यकता. आणि आता संदीप समाधानची जागा घेण्यासाठी गेलेला आहे. बॉलरच्या डोक्यावरून मारण्याच्या गडबडीत समाधानने डायरेक्ट हातात चेंडू दिलेला आहे. कोणत्या प्रकारे मारत होता सचिन दादा विचारताय, नेमकं कसं मारत होता तू संदीप?
बरोबर ना?
आणि क्रिकेट आहे, काही होऊ शकतं. नक्कीच पुढचे 2 चेंडू किंवा आताचा चेंडू बघायला सगळे आतुर. लेफ्ट हँड बल्लेबाज संदीप, फिल्डिंग लावताना राजू खूपच चांगल्या पद्धतीने रोखून ठेवलं आहे ते दहेगाव संघाला राजूने. आणि नक्कीच एक चांगली अशी विकेट जर देखील घेतलेली आहे ती राजूने. आता पुढचा षटकातील 5वा चेंडू बघायला सर्वजण आतुर. कोणत्या प्रकारे खेळतोय तो संदीप. प्रेशर मॅच म्हणता येईल ही. आणि मागून त्रिफळा चिप केलेला आहे तो संदीप. काहीशी मलिंगा स्टाईल बॉलर असलेला तो संदीप, काहीसा लो राहिलेला चेंडू. आणि आता ड्रॉ करायची का जिंकायची हा मोठा प्रश्न पडलेला आहे तो दहेगावला.
वरनं जर रन करून गेला असते बघा तर होईल होतं.
सचिन दादांनी चांगला असा मंत्र दिला होता की अंगाला लागून देखील एक रन होतो, परंतु पुढे जाऊन मारण्याच्या गडबडीत तिथे त्रिफळा चिप झालेला आहे तो संदीप. आणि आता गेलेला आहे तो सचिन. 1 चेंडू 2 धावा. रोमांचक असा सामना RCB cricket club येथे जबरदस्त असा गोलंदाजीचा नजारा राजू यांच्याकडून आपल्याला बघायला मिळतोय. नक्कीच 1 चेंडू आणि 2 धावा.
सर्वांची इच्छा होती की समाधाननेच हा सामना संपवायला पाहिजे होता, परंतु आपल्या संघाला काहीसा खराब स्थितीमध्ये सोडून आउट झालेला तो समाधान. आणि संदीप देखील आता सचिन तेंडुलकर सारखी भूमिका निभावतोय की भारी पडतोय तो राजू. पुन्हा एकदा सामना करेल तो सचिन. डोळ्याचे पारणे पेडणारा सामना नक्कीच जबरदस्त असे सामने बघायला मिळत आहे आपल्याला ते RCB cricket club ground वरती. आणि कप्तान काहीशी क्षेत्ररक्षण सजवताना
तर याच्यावर तुम्ही.
पुन्हा एकदा सामना सुरू. एक चेंडू 2 धावा आणि ते मिस झालेला आहे आणि अंपायर डिसिजन आउट. आणि सम्राट 11 नक्कीच इथे सामना जिंकलेला आहे. मला असं वाटतंय तोंडातला घास हिसकावून घेतलेला आहे तो राजूने. सम्राट 11चे खूप खूप अभिनंदन.